राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना शिवसेनेचे रायगड जिल्हाप्रमुख तथा माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी सातत्यपूर्ण पाठपुराव्यातून पुनाडे धरण आठगाव करिता जलजीवन मिशन योजनेअंतर्गत अकरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला होता. सदरच्या कामाअंतर्गत कडापे येथे पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू असून या कामाच्या ठिकाणी भेट देऊन माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी कामाच्या दर्जाची पाहणी केली आहे. तसेच कडापे येथील रखडलेल्या पाण्याच्या टाकीचे काम तातडीने पूर्ण करण्याबाबत तीव्र शब्दात ठेकेदाराला तंबी दिली आहे. यावेळी सोबत उरण तालुका संपर्क प्रमुख दीपक भोईर, उपतालुका संघटक रुपेश पाटील, युवासेना विभाग अधिकारी अमित म्हात्रे, शिक्षक नेते कौशिक ठाकूर, हितेंद्र म्हात्रे व वशिनी सरपंच अनामिका म्हात्रे, वाशिनी गावचे ग्रामपंचायत सदस्य कोपरोलीचे महेश कोळी, केळवणे गावचे माजी सरपंच संदीप घरत, अधिकारी, पद पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच या कामासाठी वेळोवेळी कडापे गावचे होतकरू समाजसेवक तरुण संतोष म्हात्रे, चेतन म्हात्रे यांनी वाशिनीच्या सरपंच अनामिका म्हात्रे आणि हितेंद्र म्हात्रे सर यांच्यासोबत जाऊन पाईपलाईन ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून जाते अशा शेतकऱ्यांच्या घरी जाऊन त्यांची समजूत काढून पाईपलाईन टाकण्यासाठी येणारे अडथळे दूर केले आहे आणि एमजेपी अधिकाऱ्यांसोबत वेळोवेळी गाठीभेटी देऊन काम प्रगतीपथावर नेले आहेत. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.